भाषेत तू राहू दे, तू तिकडच जा. निकी, जान्हवी आणि अरबाज. मला चक्कर यायला लागली आणि दुसऱ्या मिनिटाला ती डान्स करते.
हे असंच रोखठोक.
काय मित्रांनो, मराठी Bigboss बघताय ना? बघितलंच पाहिजे. खतरनाक असा राडा चालू आहे मराठी Bigbossमध्ये. आणि जे काय टी आर पीचं बोलायचं झालं तर टी आर पी एकदम टॉपच्या लेवलला गेलेली आहे. तर मित्रांनो, आता एक चर्चा रंगलेली आहे ती म्हणजे Wild card entry कोणाची होणार आहे, त्याच विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात Viralkida. तर मित्रांनो, पहिलं नाव म्हणजे विकास पाठक, जे की हिंदुस्थानी भाऊ या नावानं ओळखले जातात. त्यांचा पब्लिकमध्ये खूप अशी डिमांड आहे. त्यांचं नाव आता इथं आलेलं आहे. बिग बॉसच्या मेकर्सने त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांच्याकडून काही आणखी होकार आलेला नाही आहे. बघूयात जर ते बिग बॉसच्या शोमध्ये आले तर कोणता राडा होतो, कोणत्या टीममध्ये ते खेळतात. आल्यानंतर तर खूप राडा होणारच आहे. दुसरं नाव म्हणजे आर जे सुमित. पंच्याण्णव टक्के आर जे सुमित येणार असे वाटत आहे. त्यांचे इंटरव्ह्यू देखील आलेले आहेत. रेडिओ सिटी या यूट्यूब चॅनलवरती त्यांचा इंटरव्ह्यू आलेला आहे. मी जाणार आहे, मी या टीममध्ये खेळणार आहे, मी याला असं करतो, मी वैभवला या टीममध्ये आणतो, अशा पद्धतीचे त्यांच्या शॉर्ट रील्स किंवा व्हिडिओज व्हायरल होताना तुम्हाला दिसत आहेत. तरी शक्यता भरपूर आहे त्यांची आणि आपल्याला हे उद्याच कळणार आहे. तर बघूयात कोणता सदस्य Wild card म्हणून येणार आहे. तिसरं नाव म्हणजे योगिता चव्हाणचा नवरा म्हणजेच सौरभ चौगुले. योगिता चव्हाण ही खूप इमोशनली होत आहे, त्याच्यामुळे तिच्या सपोर्टसाठी योगिता चव्हाणचा नवरा जो की सौरभ चौगुले Bigboss घरामध्ये येईल अशी दाट शक्यता वाटत आहे. कारण ज्या टाइमला योगिता चव्हाणला इन्व्हाइट केलं होतं Bigboss शोमध्ये येण्यासाठी, त्याच टायमिंगला योगिताच्या नवऱ्याला देखील बोलावलं होतं, पण त्यांनी, अं, नकार दिला होता. तर बघूयात आता येतात की नाही, कारण त्यांच्या बायकोला सध्या गरज आहे त्यांच्या सपोर्टची. असेच तीन नवीन सदस्यांची नावं येत आहेत की Wild card मध्ये येणार आहेत. पहिला म्हणजे हिंदुस्थानी भाऊ, दुसरा म्हणजे आर जे सुमित आणि तिसरा म्हणजे योगिताचा नवरा सौरभ चौगुले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी. तोपर्यंत राम राम.